हे बघा वाजल्यात किती बघा, हे बघा रात्रीच्या वाजल्यात 4. आणि आता बघा कुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव. तर काही फायनली पोहोचलो एकवीरेला आणि पाऊस खूप जोरदार. एकवीरा माते की जय, आई माऊलीचा. तर नमस्कार मंडळी, मी प्रमोद चिमटेकर परत तुमचं एकदा स्वागत करतो माझ्या युट्यूब चॅनलवरती. तर आज आहे आमच्या फॅमिलीची थोडीशी पिकनिक, म्हणजे फॅमिली म्हणजे आम्ही ब्रो अँड सिस अशी आमची पिकनिक चालले आणि कालच प्लॅन झालाय आणि आज आम्ही जायचा प्लॅन केलाय. सो हे बघा माणसं आता निघतात बाहेर आणि हे बघा नारळ घेऊन बाहेर निघतात. तर चला आपण जाऊन बघूया. आता गाडी वगैरे भरते पूर्ण, जाऊया. पब्लिक जास्त नाही, कमी आहे, पण त्याच्यामध्ये पण आपण मजा करू. चला.
यान काय करायचं?
हे बघा पाऊस एवढा जोरात आहे की बघायला नको. खवरा भारी पडते. यो बाबा बाबा बाबा.
ए बाबा काय करता?
हे बघा इकडे अमोल एकदम वैतागलेला आहे, बोलतो की मला सर्व काम करायला देतात वगैरे असं तसं हे ते. आणि पाऊस तर जोरात आहे, प्रयत्न झाला. पाऊस गेल्या गेल्या लगेच आम्ही निघणार आहेत. आता वाजलेत हे बघा 3:46. हे बघा वाजल्यात किती बघा. आणि हे बघा अजून झोपली नाही, का बोलायचं तिला ग काव्या ग मी जायचे नाही का, समजते का तुला?
येते.
आले आले झोप आले, झोप आले. चला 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 चला. हे बघा रात्रीच्या वाजल्यात 4 आणि आता बघा आई पाणी काढत आहे एवढ्या रात्री पण. आणि अजून एक माणूस आहे झोपली नाही, तुम्हाला दाखवतो थांबा. हे बघा अजून झोपलेले नाहीत. हे निशाणा चला चला निशाणा. कुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय. एकवीरा माते की जय. जीवदानी माते की जय. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की
पहिला गणपती बाप्पा घ्या, आता पहिला तिथे देव गेलं.
हा, पहिले एकवीराचं घेऊ, एकवीरला चालले आहो. तर काही फायनली पोहोचलो एकवीरेला आणि पाऊस खूप जोरदार चालू झाला आहे. मोस्टली इकडे या टायमाला भरपूरच पाऊस असतो आणि आता पण जास्त झाला आम्ही पोचल्यावरती. काय माहिती देवीची इच्छा असेल काहीतरी भिजायची वगैरे. पण आम्ही आता रेडी व्हायचा विचार चालू आहे, पण आता विचार होतो का एवढं रेडी होऊन करायचं काय, काहीतरी भिजायचंच आहे. त्याच्यापेक्षा मग जे कपडे घातले त्याच्यावरती फक्त टी शर्ट बदलून जायचं, अजून काय. आणि आमचे अजून आहे ते संकेत बिंकेतची, त्या लोकांनी मोठे हुशार आहे, ते काय घेऊनच आले छत्र्या बित्र्या. आता काय करायचं, आता याच्यामध्ये जायचं कसं? बघा तुम्हाला पाऊस दाखवतो.
संकेत, संकेत वरती, संकेत वरती.
दोघं माघारीच बसा. बरोबर कुरमुरा जायला. ब्लर दिसते का रे? ब्लर दिसते का?
डायलॉग मारले.
बस, कट कर आता, कट कर आता, कट कर. आये आये एकवीरा माते की आई माऊलीचा माझ्या एकवीराईचा आहे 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 आहे. आई माऊलीचा माझ्या एकवीराईचा आहे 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 आहे. एकवीरा माते की. एकवीरा माते की. आई माऊलीचा माझ्या एकवीराईचा आहे की. आई माऊलीचा माझ्या एकवीराईचा.
एकवीरा माते की जय, आई माऊलीचा एकवीरा आईचा
ये देखो बिछड़ा हुआ लड़का.
नको लगे.
काय झुम होय मी होय याला.
मला दिसतंय माझा काय मी काय बोलणार?
हा बोल ना. काय एकवीर आईचा, एकवीर आईचा.
तू अरे तू फोटो
अरे बोल ना.
खरी आहे ती.
अरे बोल ना जोरान.
एकवीरा माते की.
अरे बस ना, एक मिनिट आता बोला.
एकवीरा माते की आए आए.
एकवीरा माते की जय, आई माऊलीचा. तर मंडळी, दर्शन वगैरे चांगल्या प्रकारे झालेलं आहे आणि एवढी काय गर्दी नव्हती. ऑड दिवस आहे आणि फक्त पाऊस थोडा जास्त आहे आणि कंटिन्यू इथे पाऊस चालूच आहे. आणि इथे बघा, माझ्या मागे बघा. तर मंडळी, आता आम्ही जात आहोत विला, जिकडे बुक केलं तिकडे जात आहोत आणि अजून तर माहिती नाही का,
ते बघ फुकटचं क्रेडिट गेला.
माहिती नाही आता विला कसा नाही कसा नाही. फोटोमध्ये तर छान दिसतात, पण आता समजेल संकेतने बुक केलाय तर तिकडे जाऊन बघूया कसा विला बुक आहे.
संकेत
पहिले खालून सामान वगैरे घ्यायचं आहे आणि थोडा आमचा एक फ्रेंड आहे, त्याला पण भेटायचं आहे.
संकेतच्या जरा डोक्यात गेलेला आहे.
अमोलचा तो खास फ्रेंड आहे. तर चला.
आता खास फ्रेंड आहे का काय आहे ते तिकडे गेल्यावरच समजेल.
तो संकेत, संकेत बघा कसा लपतोय.
संकेत लपलेला आहे.
त्याची विला खराब निघाला का त्याची काशी काढणार आहे आम्ही बरोबर. हे आमचा ड्रायव्हर.
बस, परफेक्ट.
नाचत नाही का सगळी?
काय पाहिजे बायांना मला? सोन्याचा हार मागतात, सोन्याचा हार. ये सोनियाचे नादान माझ्या बाया घायल्या गार ग, बाया घायल्या गार हातान सोनियाचा हार ग. अरे हात में गजरा फुलों का हार. जय जयकार, जय जयकार. ए आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी नाचल्या. ए आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी नाचल्या. मन पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. मन पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. बायांनो का ग तुम्ही रुसल्या ग, बायांनो का ग तुम्ही रुसल्या. अजून काय पाहिजे बायांना मला? मोटर मागतान बकऱ्याला मोटार. ये मोटारीचे नादान माझ्या बाया घायल्या गार,
तर सुप्रभात गाईज. काल आम्ही जास्त शूट नाही केला कारण भरपूर पाऊस होता आणि पावसाच्या कारण आम्ही विलामध्ये गेलो कधी कधी सर्व प्लॅनिंग झालं, म्हणजे एन्जॉयमेंट पण केलं आहे थोडीशी. तर तुम्हाला व्हिडिओ मी दाखवेलच, पण विलाची मी व्हिडिओ घेतली नाही कारण घ्यायला भेटलीच नाही. आणि आता पण आम्ही निघताना थोडंसं चाललेलं का विलाचे व्हिडिओ घेऊ वगैरे, पण ड्रोन पण मी व्हिडिओचा प्रयत्न केला, पण एवढी हवा असल्या कारणाने ड्रोन पण उडवता आला नाही. भरपूर म्हणजे भरपूर हवा आहे आणि पाऊस कंटिन्यू इकडे चालू आहे, तर त्याच्यामुळे व्हिडिओ वगैरे काही जास्त घ्यायला भेटलीच नाही. तर आता निघायचा प्लॅन चालू आहे आणि आता चिक्क्या वगैरे घेतो. आमचा मयूर भाऊ आहे, त्याच्या दुकानामध्येच आम्ही दर टायमाला चिक्क्या घेतो. तुम्ही जर व्लॉग बघितला नसेल तर एक वेळा तुम्ही व्लॉग बघा, त्या व्लॉगमध्ये मी सांगितलं आहे. तर चला आता जातो, चिक्क्या वगैरे घेतो आणि लगेच निघतो घराकडे, कारण आता वाजले 4, निघायचा टाइम होता सकाळी 11-12 वाजता. पण आता थोडे मित्र वगैरे आले थोडे लेट, म्हणजे भाऊ वगैरे आले थोडे लेट, तर त्याच्यामुळे आम्ही थोडंसं लेट झालो आणि त्याच्यामुळे आता थोडंसं थोडं ना भरपूरच लेट झाले. सो चला, तर काल आम्ही दर्शन घेतलं नव्हतं पायथ्याचं, म्हणून आज सकाळी विचार केला का पायथ्याचं दर्शन घेऊ, कारण पायथ्याचं दर्शन घेतल्याशिवाय वरचं देवसं घेऊन काहीच मतलब नाही. तर पायथ्याचं दर्शन पण घेतलेलं आहे आणि ते बघा गाडी रेडी. आणि हे बघा क्लायमेट, हे बघा 1 2 3 हे 4 जण लेट आले काल, म्हणजे ऑलमोस्ट 3-4 वाजता आले, त्याच्यामुळे थोडंसं लेट झालं. सो पाऊस आता परत चालू झालाय.
पहिला कसं पाया पूर्ण त्यांनाच मिळायचं ना, त्यांनाच त्यांना जॉईन केलं ते देव ना.
ना अख्खा वर्ष दिले अजून.
5 महिन्यापूर्वी आला आणि बांधायला बघ दरवाजा.
तर गाईस, तुम्हाला हा व्यक्ती दिसत असेल, तुम्हाला असं वाटत असेल हा खूप शरीफ आहे, पण एवढा मादरचोद माणूस आहे ना का सांगायला नको. हा याने 3 जणांना मोनी घातलेली. त्या बोलते मी ट्रेनला चाललोय तर तुम्ही माझ्या मागे तिघ जण ट्रेनला चला. एक हा आहे, एक जण आतमध्ये बसला, एक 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 इकडे आहे. असे 3 जणांना याने मोनी घातलेली. तुम्ही विचार करू शकता की म्हणजे हा किती मोठी करणी करतोय लोकांवरती, आणि ते पण आता मित्रांवरतीच करतोय, काय सांगता नाही येत. आता पण काहीतरी चालू आहे त्याचं.